जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकोणीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे एकोणसाठ, कार्तिक शुद्ध चतुर्दशी, शके पंधराशे एक्क्याऐंशी, संवत्सर विकारी बुधवार. पंताजी काका गोपीनाथ पुन्हा अफजलकडे. महाराज प्रचंड सावध पावले टाकत होते. उघड्या मैदानापेक्षा संपत्तीला लालचावलेला खान कसाही करून जावळीत यायला हवा हे गोपीनाथ काकांच्या वकिलीवर अवलंबून होते. पंतांना जे हवे होते ते सर्व देऊन व सर्व खानासाठी भारी नजराणा देऊन पुन्हा एकदा पंत काका खानाच्या छावणीत बोलणी करण्यासाठी आले. काकांनी वकिली सुरू केली आणि त्यांच्या मधाळ बोलण्यात खान अडकत चालला होता. एकोणीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर मोगल सुभेदार बहादूर खान व महाराजांचे राजकारण विजापूरच्या भोवती फिरत होते. आदिलशाहीची अवस्था पूर्वीप्रमाणे मजबूत राहिली नव्हती. विजापूरचा आदी आदिलशहा याच्या मृत्यूपासून म्हणजे चोवीस नोव्हेंबर सोळाशे बहात्तर आदिलशाहीचे सारे वैभव संपुष्टात आले होते. त्याचा वारस सिकंदर हा वयाने लहान असल्याने त्याच्या नावाने अबेसिनियान अर्थात दरबारातील दक्षिण गटाचा पुढारी खवास खानच सत्ता हातात घेऊन कारभार हाकीत होता. वजीर दक्षिण गटाचा नेता खवास खान तर सेना सरसेनापती हा अफगाण गटाचा नेता बहलोल खान पठाण असे कट्टर प्रतिस्पर्धी एकमेकांचा विरोध करीत. अफगाणी व दक्षिणी अशा मुस्लिम गटांचा झगडा माजल्याने प्रशासन विस्कळीत झाले होते. विजापूरचा सरसेनापती बहलोल खान खवास खानाचे कोणतेच हुकूम पाळीत नव्हता. खवास खानाने अफगाण गटाचा बिमोड करण्यासाठी गुप्तपणे मोगलांचा दक्षिण सुभ्याचा सुभेदार बहादूर खान यास मदत मागितली. तसे बहादूर खान एकोणीस ऑक्टोबर सोळाशे पंच्याहत्तर रोजी भीमा तीरास खवास खानाच्या भेटीसाठी आला. त्यालाही महाराजांविरुद्ध युद्ध करायचे होते व आदिलशाहीतून लाभ मिळवायचा होता. झालेल्या भेटीत त्याने वजीर खवास खानाला मदत देण्याचा व त्या बदल्यात महाराजांविरुद्ध मोहीम काढण्याचा करार केला. एकोणीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे ऐंशी, कार्तिक शुद्ध सप्तमी, शके सोळाशे दोन, रौद्र संवत्सर, वार मंगळवार. छत्रपती संभाजी महाराजांनी बाबा याकूत यांचे दर्शन घेतले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निर्वाणानंतर संभाजी महाराजांना जबर धक्का बसला होता. त्यांनी पुढे किल्ले रायगडावर येऊन राजसत्ता सांभाळली. मात्र साधुसंतांच्या दर्शनाने स्वमनास स्थिर करत होते. छत्रपती संभाजी महाराज स्वतः केळशीस गेले होते. त्यांनी थोर अवलिया बाबा याकूत यांची भेट घेतली. काही दिवस छत्रपती संभाजी महाराज बाबा याकूत यांच्यासोबत राहिले.
मनात स्थिरता आली आणि छत्रपती संभाजी महाराज किल्ले रायगडावर परतले. एकोणीस ऑक्टोबर इसवी सन सतराशे साठ. सतरा ऑक्टोबर सतराशे साठ या दिवशी भाऊसाहेबांनी कुंजपुऱ्याचा किल्ला काबीज केली. विश्वासराव आणि राघोबा दादांनी कुंजपुऱ्याच्या आसपासचा प्रदेश काबीज केला. दिनांक एकोणीस ऑक्टोबर या दिवशी दसरा होता. कुंजपुऱ्याची गढी काबीज केल्यावर मराठी फौजांना सात हजार घोडी, सात लाख रुपये, प्रचंड दारुगोळा आणि दहा हजार खंडी धान्य सापडले. अहमदशहा अब्दालीने जपून ठेवलेला हा खजिना मराठ्यांना अलगद गवसला. एकोणीस ऑक्टोबरचा दसरा कुंजपुऱ्यात मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. पेशव्यांच्या फौजांनी दिल्ली ते कुंजपुरा या मार्गावरची सोनेपत, ललेरी, गन्नोर, समालखा, पानिपत, कर्नाळ इत्यादी गावे जिंकून घेतली होती. यावेळेस अब्दाली कुठे होता? तो होता दिल्लीच्या आग्नेयेस कमीत कमी तीस कोस लांब. कारण सदाशिवराव भाऊ दिल्लीवर चालून येत आहेत या बातमीने तो जरासा गडबडला होता. एकोणीस ऑक्टोबर इसवी सन अठराशे सतरा खडकीची लढाई, पेशव्याची युद्धपूर्व तयारी. सप्टेंबरच्या अखेरीस रावबाजी माहुलीहून पुण्यास आला. ऑक्टोबर अठराशे सतरा रोजी त्याची आणि एल्फिन्स्टनची भेट झाली. त्यात रावबाजीने दसऱ्यानंतर आपली फौज पेंढाऱ्याविरुद्ध लढण्यासाठी इंग्रजांच्या मदतीस जाईल असे आश्वासन एल्फिन्स्टनास दिले. ही त्याची एल्फिन्स्टन बरोबरची शेवटची भेट होय. एल्फिन्स्टनला पेशव्याच्या वरती असलेला संशय वाढतच होता. जमलेली फौज ही पेंढाऱ्यांशी लढण्यासाठी नसून पेशवे इंग्रजांशी बिघाड करणार ही त्याची मनोमन खात्री पटली होती. ऑक्टोबरच्या अखेरीस पेशव्यांच्या युद्धाच्या तयारीस आकार येऊ लागला. ठिकठिकाणाहून फौजा पुण्यात जमा होऊ लागल्या. एकोणीस ऑक्टोबर अठराशे सतरा रोजी पुण्यात दसऱ्याच्या निमित्त सैन्य संचलने झाली. सलामी घेताना नारोपंत आपटे यांच्या स्वारांची इंग्रजी सैनिकांशी काहीतरी खरखर झाली आणि पेशवे इंग्रजी सलामी न घेताच परतले. इथूनच वातावरण चिघळण्यास सुरुवात झाली.